मी माझ्या राजकारणाची सुरुवात बऱ्याच म्हणजे 16 वर्षापूर्वी मनसे या पक्षातून केली. बऱ्याच चढाओढी माझ्या जीवनातल्या आल्या झाले. मला शाखा प्रमुखापासून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने महाराष्ट्राचा उपाध्यक्ष माथाडी कामगार सेनेचा इथपर्यंत मी दलमजर मारत मी काम केलं. 2 वर्षापूर्वी मी शिवसेनेमध्ये प्रवेश केला. तिकडेही माझ्याकडे चांगली जबाबदारी सोपवण्यात आली. उपजिल्हा प्रमुख म्हणून मला विजय चौगुले साहेबांनी मला तिकडे कार्यरत होण्यासाठी प्रोत्साहन दिलं. मी त्या अनुषंगाने 2 वर्षात बरीच समाजोपयोगी कामं केली. बरेच मेडिकल कॅम्प घे, गरिबांना मदत कर, हॉस्पिटलचे बिल भर किंवा अजून काही असेल असे बरेच समाजकार्य. तर माझ्याकडे आता बचत गट आहेत, महिला मंडळ आहे, माझ्याकडे एक चॅरिटेबल ट्रस्ट आहे, उत्सव कमिटी आहे, मित्रमंडळ आहे. सर्वात मेन म्हणजे माझ्याकडे ज्येष्ठ नागरिक संघटना, आदिशक्ती ज्येष्ठ नागरिक संघटना, या संघटनेच्या मार्फत माझ्याकडे 200 ज्येष्ठ नागरिकांची एक संघटना आहे. हे सगळं करत असताना पक्षामध्ये काम करणाऱ्याला काही महत्त्व नाही आहे. पैसे असतील तर तुम्ही राजकारणात टिकू शकता, हे मला आज ह्या निवडणुकीच्या अनुषंगाने मला हे कळलेलं आहे की तुम्ही कितीही कामं करा पण तुमच्या कामाला काही महत्त्व दिले जाणार नाही. फक्त पैसा असेल तरच तुम्हाला तिकीट दिली जातील आणि त्याच हिशोबाने तुम्ही काम कराल तर तुमचं राहील. मतदानाच्या विषयी सांगायचं झालं तर मतदार यादीमध्ये एवढे घोळ आहेत त्याची मी आता PDF बनवलेली आहे, मी तुम्हाला सगळ्यांना देतो. हायलाईट केलेलं आहे, येलो कलर जो आहे त्याच्यात दुबार मतदार आहेत आणि रेड कलर जो आहे त्याच्यामध्ये ज्यांचा पत्ताच मतदार यादीमध्ये अवेलेबल नाही असे जवळजवळ 4000 मतदार आहेत. जर हे मतदार आहेत ज्यांचा पत्ता अवेलेबल नाही किंवा ज्यांचा पत्ता त्याच्यावरती नाही तर मग हे मतदार नोंदवले कोणी आणि ह्याच्या संदर्भात निवडणूक आयोग किंवा महानगरपालिकेचे अधिकारी झोपा काढत होते का? हे 4000 मतदार आले कुठून जर त्यांचं मतदाराच्या यादीमध्ये पत्ताच नाही, असं पण आहे. आणि माझ्याकडे एक फोटो आहे, म्हणजे आता मला वाटतं तुम्हाला दाखवलं तर त्याच्यात तुम्हाला दाखवतो एक फोटो, एक म्हणजे तुम्हालाही कळेल की म्हणजे काय मजा आहे. हा एक फोटो आहे छोटासा, ह्याच्यात पत्ताही नाही, फोटोही नाही, नावही नाही.
ह्या मतदाराचं नाव नाही, फोटो नाही, पत्ता नाही, पत्ता आहे त्याच्यावरती फक्त घर क्रमांक 188. म्हणजे असा मतदार महानगरपालिका किंवा मतदार निवडणूक आयोगाची माणसं कसं काय नोंदवून घेऊ शकतात, हा एक मोठा प्रश्न आहे. आणि गावात तर गोठवली गावात तर बोगस मतदान ह्याच्याच जीवावर आत्तापर्यंत जे कोणी निवडून आले रमाकांत म्हात्रेच्या घरातले, समजा रमाकांत म्हात्रे असू दे किंवा कोणी असू दे, हे निवडून आले फक्त बोगस मतदाराच्याच जीवावर आले. हे सगळी कामं ही रमाकांत म्हात्रे यांचीच आहेत. बोगस मतदार नोंदवणे आणि त्यांना मतदानाला आणणे हे काम फक्त त्यांचं. आज मी इथे सर्व पत्रकार बंधूंना बोलवलेलं आहे की मी आज शिवसेना पक्षाचं काम करत होतो 2 वर्ष, तरी मला आज शिवसेना पक्षाकडून जे काही पाहिजे होतं ते मला मिळालेलं नाही आहे आणि नको त्यांना तिकीटं दिलेली आहेत, तरीसुद्धा मी आज शिवसेना पक्षाचा राजीनामा देण्यासाठी आणि त्याचा खुलासा करण्यासाठी तुम्हाला बोलवलेलं आहे. तरी मी शिवसेनेच्या उपजिल्हा प्रमुख ह्या पदावर होतो आणि कामगार सेनेचं, राष्ट्रीय कामगार सेनेचं पद माझ्याकडे संयुक्त सरचिटणीस महाराष्ट्र राज्याचं होतं. तरी मी 2 वर्षापूर्वी माननीय विजय चौगुले साहेब तेव्हा जिल्हा प्रमुख होते, त्यांच्या सांगण्यावरून किंवा त्यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेमध्ये प्रवेश केला होता. तरी प्रथम प्रवेश करताना मला जिल्हा प्रमुख विजय चौगुले साहेब यांनी आश्वासन दिले होते की मी तुझ्यासाठी जे काही आहे, जे तुला पाहिजे ते सगळं मिळेल, म्हणून मी त्यांच्या उपस्थितीत शिवसेना या पक्षात प्रवेश केला होता. मी गेली 15 ते 16 वर्ष झाली मी राजकारणात आहे. सुरुवात मी महाराष्ट्र नवनिर्माण सेना वाहतूक सेनेपासून सुरुवात केली. सुरुवात माझी शाखा प्रमुख म्हणून झाली. माझ्या कामाच्या पद्धत आणि किंवा माझी काम करायची जी जिद्द होती त्याच्यावरती हाजी अराफत शेख यांनी माझी कामाची पद्धत बघून मला एका महिन्यातच शाखा प्रमुखापासून ऐरोली विभाग प्रमुख केलं. 3 महिन्यात माझ्याकडे जवळजवळ 300 ते 400 रिक्षांची युनियन झाली. मी समाजकार्य केलं. तेच बघून लगेच मला सन्माननीय यांनी आपले हाजी अराफत शेख साहेबांनीच महाराष्ट्राचं ह्याचं ऐरोली विधानसभा अध्यक्षपद मला दिलं. त्याच्यानंतर माझ्याकडे बरीच मनसेची पदं आली. रोजगार स्वयंरोजगाराचं माझ्याकडे पद आलं विलास म्हात्रे साहेबांच्या अध्यक्षतेखाली. आणि मी जवळजवळ 2013पर्यंत पूर्ण ॲक्टिव्ह राहून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं भरपूर काम केलं. मध्ये थोडासा बॅड पॅच आला, 2 वर्ष मी राजकारणापासून अलिप्त राहिलो. पण 2016 पुन्हा मी राजकारणाची सुरुवात केली आणि माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या म्हणण्याप्रमाणे किंवा त्यांच्या विचाराला प्रेरित होऊन मी परत राजकारणात सक्रिय झाल्यावर मला माथाडी कामगार सेनेचं महाराष्ट्राचं उपाध्यक्ष हे पद दिलं आणि त्या पदासाठी मी जवळजवळ त्या पदाचं अनुकरण करून किंवा त्याचा अरविंद गावडे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली मी जवळजवळ 7 वर्ष काम केलं आणि कुठेही पक्षाला गाळबोट लागेल किंवा काही लागेल असं मी कधी काम केलं नाही. म्हणून माझं काय त्या पक्षावर नाराजगी नव्हती, पण इकडचे नवी मुंबईचे काही पदाधिकारी होते त्यांच्यामुळे मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा पदाचा त्याग केला आणि मग मी शिवसेनेमध्ये प्रवेश केला. तरी आत्ता जी प्रक्रिया चालू आहे, जेव्हा मी शिवसेनेत प्रवेश केला तेव्हा नुकतीच लोकसभेची निवडणूक जाहीर झाली होती आणि त्या जाहीर झालेल्या लोकसभेच्या ह्याच्यात मी प्रथमच शिवसेनेचा श्री विद्यमान आता जे खासदार आहेत म्हस्के साहेब त्यांच्या प्रचाराची सुरुवात केली आणि जीवापाड मेहनत करून म्हस्के साहेबांच्या प्रचाराची धुरा वाहिली. आणि त्यांना जे पाडण्यासाठी जेव्हा काँग्रेसचे उमेदवार होते, काँग्रेसचे जे पदाधिकारी होते, त्यांनी म्हस्के साहेब कसे पडतील ह्यासाठी भरपूर प्रयत्न केले आणि आज त्यांनाच जवळजवळ म्हस्के साहेब असू दे किंवा उपनेते असू दे आत्ताचे विजय चौगुले साहेब, ते त्यांची बाजू घेऊन किंवा त्यांना मांडीवर घेऊन बसल्यासारखं काम करत आहेत. आणि त्याच्यानंतर जी एक निवडणूक लागली विधानसभेची, त्याच्यात सन्माननीय विजय चौगुले साहेबांना पक्षाने तिकीट न दिल्यामुळे अपक्ष उमेदवारी म्हणून चौगुले साहेबांनी फॉर्म भरला आणि चौगुले साहेबांसाठी सुद्धा मी म्हणजे दिवसाची रात्र, रात्रीचा दिवस करून काम केलं आणि जवळजवळ चौगुले साहेबांना प्रभाग वार्ड क्रमांक 24 मधून 1700 ते 1800 मतदान मिळवून दिलं. पण माझी अपेक्षा होती की त्यांनी तरी माझी बाजू मांडून घ्यावी, पण ज्यांनी पैसे घेऊन सुद्धा चौगुले साहेबांचं काम केलं नाही, आज अशा लोकांना घरात 3-3 तिकीटं, म्हणजे एक शेड्यूल कास्ट आणि 2 घरातली तिकीटं, अशा लोकांना तिकीटं दिली. आणि अजून एक उमेदवार म्हणजे ज्याने एकच महिन्या अगोदर शिवसेनेत प्रवेश केला आहे, अशा घरात सुद्धा एक तिकीट दिलं. ते देण्यामागचं कारण असं आहे की जिल्हा प्रमुखांचा भाचा आहे, सन्माननीय द्वारकानाथ भोईर साहेबांचा तो भाचा आहे, म्हणून त्याला तिकीट देण्यात आलं असं मला वाटते. कारण की कार्यशून्य असलेली जी कार्यपद्धती आहे, ज्याने कधी पक्षाचं काम केलं नाही, कोणी काही केलं नाही, अशा माणसाला एक तिकीट देण्यात आलं. तर जिकडे आपला मान सन्मान किंवा जिथे आदर केला नाही, तर आपण अशा पक्षात राहून काय करणार? म्हणून मी आज माझ्या जिल्हा प्रमुख पदाचा किंवा संयुक्त सरचिटणीस कामगार सेनेचा ह्या पदाचा राजीनामा देऊन सदस्यत्वाचा सुद्धा राजीनामा देत आहे. तसेच माझ्यावर अन्याय झाला म्हणून माझ्याबरोबर जे का पदाधिकारी किंवा कार्यकर्ते आहेत त्यांनी सुद्धा आज राजीनामा देत आहेत. त्याच्यात एक महिला उपविभाग संघटिका आहे, एक शाखा प्रमुख आहे, एक उपशाखा प्रमुख आहे आणि एक पुरुष शाखा प्रमुख आहे. असे जवळजवळ आमचे 5-6 पदाधिकारी आज सगळे आज राजीनामा देत आहेत आणि आज मी शिवसेनेला जय महाराष्ट्र करत आहे.